नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, बदलापूर प्रकरणामुळे दोन चिमुकल्यांवर जो अत्याचार झाला त्याबद्दलचा आक्रोश थांबलेला नाही. आजही लक्षात येतं आहे की सरकार या प्रकरणाबाबत बेपर्वा आहे पूर्णपणे. SIT नेमली आहे, महिला पोलीस अधिकारी नियुक्ती केलेली आहे, त्यासाठी त्यांचं काम सुरू झालं आहे. हे सगळं ठीक असलं तरी सगळ्या गोष्टी उशिरा झालेल्या आहेत. कालची बातमी अशी आहे, म्हणजे आज सगळ्यांना माहीत झाली असेल आपल्याला की त्या मुलीवरती उपचार करण्यासाठी, तिच्या तपासणीसाठी जेव्हा गेले पालक तिला घेऊन, तेव्हा त्यांना तीन तीनदा फेऱ्या माराव्या लागल्या आणि आता सोमवारी यायला सांगितलेलं आहे. न्यायालयाने कान पिळलेले आहेत अक्षरशः सरकारचे, की एक तर शाळेनी ही जी घटना घडली त्यावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला, ती रिपोर्ट केली नाही, रिपोर्ट करण्याचं टाळलं आणि सायकलवर बसल्यामुळे कदाचित तिला जखमा झाल्या असतील असं सांगितलं. म्हणजे पूर्णपणे पांघरून घालण्याचं हे काम होतं आणि ही शाळा भाजपच्या नेत्यांशी संबंधित आहे असं बोललं जातं. त्याची काही पुढे चौकशी, त्याची काही माहितीसुद्धा पुढे आली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की पोलिसांनी पूर्णपणे हलगर्जीपणा केला. कसा हलगर्जीपणा केला ते समोर आले आणि त्यांच्यावरती कारवाई करा असं सांगायची वेळ न्यायालयाला आलेली आहे. केवळ निलंबित करून चालणार नाही. त्यांनी म्हटले की हा गुन्हा आहे हे लपवणं आणि पोलिसांनी या संबंधात कारवाई न करणं हा गुन्हा आहे असं न्यायालयाने म्हटलेलं आहे. सर्व दृष्टिकोनातनं याच्या संबंधी सरकारचा, शिंदे सरकारचा नाकर्तेपणा उघडकीस आला आहे. एकनाथ शिंदे अजूनही तिथे गेलेले नाहीत. देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत तेही स्वतः तिथे गेले नाहीत बदलापूरला आणि त्यामुळे हे सरकार पूर्णपणे नालायक असल्याचं सिद्ध झालेलं आहे. आज जेव्हा महाराष्ट्रात या संबंधात महाविकास आघाडीतर्फे आंदोलन झालं, आंदोलन जाहीर झालं, त्याबरोबर न्यायालयामधनं त्याच्यात आडकाठी आणण्याचा प्रयत्न आला. न्यायालयाने सांगितलं की बंद वगैरे चालणार नाही. 2004चाच एक जजमेंट सांगितलं, त्यांनी जजमेंटचा हवाला दिला आणि त्यामुळे असा बंद होऊ शकत नाही, बंदच बेकायदेशीर असं न्यायालयाने सांगितलं. पण भारत बंद झाला होता गेल्याच आठवड्यात. 2018 साली मी तुम्हाला सांगितलं की दलित अत्याचार विषयक जो ॲट्रॉसिटी ॲक्ट आहे तो पातळ करण्याचा प्रयत्न झाला, त्याच्या निषेधार्थ बंद झाला, भारत बंद झाला. आणि 2004 नंतर भाजपने सुद्धा बंद केलेले आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अनेक राज्यात बंद झालेले आहेत, त्याबाबत न्यायालयाने काही केलं नाही. आणि अचानकपणे जे न्यायालयात हायकोर्ट असं म्हणालं होतं की आम्ही म्हणजे ते हे सगळं राजकारणाने याची काही दखलच घ्यायला तयार नव्हतं, ते अचानक 2:30 वाजता मात्र दुपारी त्यांनी त्याचा विचार केला आणि बंद बेकायदेशीर ठरवला. योगायोगाने गुणवंत सदावर्ते, जे देवेंद्र फडणवीसांचे अतिशय जवळचे सहकारी आहेत आणि माझा त्यांचा फारसा संबंध नाही असं देवेंद्र फडणवीस नेहमी म्हणतात. एका टेलिव्हिजन चॅनलच्या मुलाखतीत म्हणून नाही, माझा काही फारसा संबंध नाही त्यांचा. आणि देवेंद्र फडणवीस जेव्हा असं म्हणतात तेव्हा प्रत्यक्षात काय असतं हे आपल्याला माहिती आहे. फडणवीसांचे मोहरे, फडणवीसांची प्यादी आपल्याला माहिती आहे. मराठा आंदोलनाचे मराठा आरक्षण द्यायचं आणि पुन्हा लगेच हायकोर्टामध्ये जयश्रीताई पाटील किंवा सदावर्त्यांच्या पत्नी किंवा गुणवंत सदावर्ते तिकडे जाणार, हे सगळं आपल्याला माहिती झालेलं. फडणवीसांनी इशारा केला की नवनीत राणाने आंदोलन करायचं, तथाकथित आंदोलन करायचं, गोपीचंद पडळकरांनी शरद पवारांवरती बोलायचं, हे सगळं आपल्याला माहिती. अशा वेळी या बदलापूर प्रकरणाचं राजकारण न करता हा एक सामाजिक प्रश्न आहे. महिलांवरती, बालिकांवरती अत्याचार होतो आणि आज बातमी आली की कांदिवली आणि वडाळ्यावरती पुन्हा एकदा चिमुकल्या मुलींवरती अत्याचार झाला. पुण्याच्या एका या प्रश्नावरती काम करणाऱ्या संघटनेने यासंबंधी अत्यंत धक्कादायक आकडेवारी पुढे केलेली आहे. अतिशय भयानक घटना घडत आहेत आणि याचं राजकारण न करता सांगतो की सगळ्या पक्षांनी हा चिंतेचा विषय बनवला पाहिजे आणि केवळ चिंता प्रकट न करता सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज शिवसेना भवनासमोर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं. ते शिवसेनेचंच नव्हतं फक्त, सगळेजण होते त्याच्यामध्ये. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी स्वतः त्या तिथे होतो, त्या स्थळी होतो, व्यासपीठावरती होतो मी, आणि हे सगळं मी जवळनं पाहिलं. उद्धव ठाकरे तळमळीने बोलले, पण त्यापेक्षा त्याही अगोदर मी मुद्दामून उल्लेख करतो की शिवसेनेच्या ज्या रणरागिणी ज्याला म्हणतो, महिला आघाडीच्या नेत्या किंवा महिला नेत्या म्हणा आपण, ज्यांनी 5-1 वर्षापूर्वी मला वाटतं नारी सन्मान यात्रा सगळ्या महाराष्ट्रात काढले होते, महिलांचे प्रश्न मांडले होते. शिवसेनेची महिला आघाडी झुंजार आहे, महागाईचे प्रश्न असतील किंवा अन्य प्रश्न ते मांडतात नेहमी. ती अधिक सक्रिय झाली पाहिजे, तिला अधिक शिवसेना या संघटनेत महत्त्व मिळालं पाहिजे असं मला वाटतं. सगळ्याच पक्षाच्या ज्या महिला आघाड्या आहेत, महिला नेते आहेत, त्यांना मुख्य पक्षांनी महत्त्वाचं स्थान दिलं पाहिजे. पण आज श्रद्धाताई जाधव असतील, किंवा संजना घाडी असतील, विशाखा राऊत असतील, प्रियांका चतुर्वेदी असतील, या अनेक नेत्या. आणि तुम्हाला आठवत असेल मला त्या वयस्क ज्या नेत्या आहेत, वयोवृद्ध नेत्या, शिवसेनेच्या एक वयोवृद्ध कार्यकर्त्या आहेत शिवडीच्या, त्या असं असं करत होता पुष्पा स्टाईल. तुम्हाला आठवत असेल 2 वर्षापूर्वी उद्धव ठाकरे त्यांच्या घरी गेले होते, त्यासुद्धा तिथे व्यासपीठावरती होते आणि उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी त्यांना पुढे करून त्यांना महत्त्व दिलं. म्हणजे कारण ह्या महिलांचा प्रश्न आहे, तो महिलांनी जास्त त्वेषाने मांडला तर बरं होईल आणि ही योग्यच गोष्ट घडली. आणि महिलांनी काय घोषणा दिल्या, नराधमाला फाशी द्या, फाशी द्या, मिंदे सरकार हाय हाय, कंस मामा हाय हाय, राजीनामा द्या, राजीनामा द्या, मिंदे सरकारचं करायचं काय, खाली डोकं वरती पाय. आणि मोठ्या संख्येमध्ये महिला होत्या आणि त्यांनी दणाणून सोडला अक्षरशः मंच. भर पावसामध्ये अजिबात न हटता न डगमगता या रणरागिणी, या वाघिणी शिवसेनेच्या ज्या पद्धतीने त्या आज आपला बुलंद स्वरामध्ये घोषणा देत होत्या आणि सरकारला आव्हान देत होत्या आणि सांगत होत्या की तुमचं काम चांगलं नाही आहे, तुम्ही नाटकबाजी करताय, तुम्ही इव्हेंटबाजी करताय, जाहिरातबाजी करताय आणि तुम्ही प्रश्न सोडवत नाही आहे, तुम्ही बदलापूरचा प्रश्न सोडवण्यामध्ये तुम्ही गंभीर नाही आहे. शक्ती कायदासुद्धा जो महाविकास आघाडी सरकारने तयार केला होता ते विधेयक, आणि तो कायदा संमत करून तो तिकडे राष्ट्रपतींकडे पाठवला होता, तो तातडीने तुम्ही हे करा असंही सांगण्यात आलं. आता या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो एक गोष्ट, महाविकास आघाडी सरकार असताना आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अशा घटना घडत नव्हत्या का? काही घटना घडत होत्या आणि त्या घटना घडल्यानंतर ताबडतोब कारवाई होत होती. उदाहरणार्थ वाकोला, मुंबईमध्ये वाकोल्या ठिकाणी वाकोलामध्ये अशी घटना घडली आणि त्यानंतर ताबडतोब ठाकरे सरकारने तो आरोपीला जेरबंद केला, कारवाई सुरू केली ताबडतोब. पण केंद्राकडून ताबडतोब शिष्टमंडळ पाठवण्यात आलं परस्पर, कारण हे विरोधी पक्षाचं सरकार आणि हे कसं काही करत नाही असं दाखवण्याचा प्रयत्न. हे सगळं ते शिष्टमंडळ गेलं घटनास्थळी आणि मग मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्यांना बोलावून घेतलं आणि म्हणाले की काय काय तुम्हाला काय दिसलं, काय तुम्ही तातडीने एवढे आलात, काय वाटलं तुम्हाला? ते म्हणाले तुम्ही अत्यंत चांगलं काम केलं आहे, ताबडतोब कारवाई केलेली आहे असं त्यांनी सांगितलं. पण वरून आदेश असेल की जा, आणि शिष्टमंडळ गेल्यानंतर मग ताबडतोब बोंबाबोंब करायची की हे सरकार नाकाम आहेत आणि लगेच देवेंद्र फडणवीस वगैरे पुढे तयारच असतात की हे सरकार कसं नालायक आहे म्हणून.
देवेंद्र फडणवीस म्हणतायत की पश्चिम बंगालबद्दल उद्धव ठाकरे का बोलत नाहीत? मी तुम्हाला सांगतो, उद्धव ठाकरे बोललेत त्याच्याबद्दल, शरद पवार बोललेले आहेत त्याच्याबद्दल, पण तुम्हाला ऐकायचंच नाही ते. पण आज प्रश्न ममता बॅनर्जींचा नाही आहे किंवा पश्चिम बंगालचा नाही, आज महाराष्ट्रातला प्रश्न आहे. आणि महाराष्ट्रात नाकाम मिंधे सरकारला धक्का देणं, त्याला कामाला लावणं हे काम विरोधी पक्षांचंच आहे. आणि विरोधी पक्ष ते करत नसतील तर चिंतेचा विषय. जर रस्त्यावरती येतात उद्धव ठाकरे आणि आंदोलन करतायत, त्यांच्याबरोबर सगळे संजय राऊत असतील, अरविंद सावंत असतील, अनिल देसाई असतील, अजय चौधरी असतील, असे सगळे महत्त्वाचे नेते त्या ठिकाणी असताना सगळे नेते होते त्यांचे. संभाजीनगरमध्ये सुद्धा आंदोलन झालं आणि संभाजीनगरमध्ये शिवसेनेने म्हणजे ठाकरे सेनेने आंदोलन केलं अंबादास दानवेंच्या नेतृत्वाखाली, त्याला गर्दी होती. तर भाजपने नाटकबाजी करून ती तिथे गर्दी जमवण्याचा प्रयत्न केला. कॅबिनेट मंत्रीच्या मंत्री तिथे होते, पण काही गर्दीच जमली नाही. गर्दी जमवायला लागली, मानगुट पकडून कदाचित आणावं लागलं असेल एकेकाला तिथे. संपूर्ण महाराष्ट्रात उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने आसमंत दणाणून सोडला आणि ही अत्यंत योग्य गोष्ट झालेली आहे. आता उद्धव ठाकरे काय म्हणाले बघा तिथे. आज आदित्य ठाकरे होते घोषणा, त्यांच्या हातात काळा झेंडा होता, सगळ्यांनी काळ्या फिती लावल्या होत्या, आदित्य ठाकरे होते तिथे. आता बघा उद्धव ठाकरे काय म्हणाले की आजही महाराष्ट्रात जिवंत मन आहेत, महाराष्ट्रात मुरदाड सरकार राज्य करत आहे, या सरकारची मला कीव येते, सरकार नराधमांवर पांघरून घालण्याचं काम करते, त्यांना पाठीशी घालतंय, सरकारने खणखणीत भूमिका घ्यायला पाहिजे होती. आणि आज चित्रा वाघ म्हणाल्या की सरकारने SIT नेमली आहे, चौकशी सुरू झाली आहे. अरे चौकशी काय सुरू झालेली आहे, ती संस्था कोणाची आहे? आणि त्यावर पांघरून घालण्याचं शाळा चालक करत होते काम, पोलीस काम करत होते, आणि जोपर्यंत उद्रेक झाला नाही तोपर्यंत सरकारने काय केलं? आणि अजूनही त्या पालकांना आणि मुलीला, चिमुरड्यांना हेलपाटे घालायला लागतात रुग्णालयामध्ये. हे सरकारचं काम आहे का? काय काम आहे सरकारचं? तेव्हा हे सरकार अत्यंत बोगस सरकार आहे असं माझं स्पष्ट मत आहे. उद्धव ठाकरे म्हणाले पुढे, ते असं म्हणाले की संकटाचा बंदोबस्त करण्याची या सरकारकडे ताकद नाही, निर्ढावलेले सरकार आहे. आणि ते म्हणाले की सर्वोच्च न्यायालय शिवसेनेच्या खटल्यावर तारीख पे तारीख देत आहे, पण न्यायालय या प्रकरणात, बदलापूर प्रकरणात मात्र म्हणजे बघा त्वरेने आणि तत्परतेने हलू शकते हे दाखवल्याबद्दल धन्यवाद. आणि त्यांनी एक टोला जो मारला तो असा की बंद त्यांनी बेकायदेशीर ठरवला.
शिवसेनेचा म्हणजे उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी सरकारचा तो बंद असल्यामुळे त्यांनी तो बेकायदेशीर ठरवला. त्याबद्दल त्यांनी उद्धव ठाकरेंनी टोमणा चांगल्या पद्धतीने मारला. ते म्हणाले की महाराष्ट्राच्या प्रत्येक हृदयामध्ये घरात अत्याचाराविरुद्ध मिंदे सरकारविरुद्ध मशाल धगधगती आहे. माता, बहिणी, महिला, मुली यांना सुरक्षितता पाहिजे आणि हा बंद म्हणजे हृदयामध्ये त्यांनी सगळेजण बंद पाळत आहेत. नंतर ते आणि त्यांनी आठवण करून दिली उद्धव ठाकरेंनी की गेल्या वेळी जो बंद झाला त्या बंदमध्ये रेल्वेसुद्धा बंद करण्यात आली होती काही राज्यामध्ये, हे सगळं त्यांनी सांगितलं. आणि आता त्यांनी असा कार्यक्रम दिला आहे की हे आंदोलन थांबता कामा नये, की पुढचे काही दिवस शहरात, गावातील bus depot, railway station, rickshaw stand, चौक, जिथे जिथे सार्वजनिक चौक आहेत किंवा जिथे जिथे सार्वजनिक जागा म्हणू आपण, तिथे बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित अशी स्वाक्षऱ्यांची मोहीम तुम्ही घ्या आणि स्वाक्षरा गोळा करून त्या कोर्टाला पाठवण्यात येणार आहेत. हे अतिशय उच्च न्यायालयात पाठवण्यात येणार आहेत. आणि मग ते म्हणतायत, उद्धव ठाकरे म्हणतायत की बहिणीवरती अत्याचार होतोय पण हे कंस मामा राख्या बांधत फिरतायत, निर्लज्ज राख्या बांधून फिरतायत, असं त्यांनी अत्यंत कठोर टीका उद्धव ठाकरेंनी केली आणि ती अतिशय योग्य टीका आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आता या निमित्ताने आणखीन काही मुद्दे सांगायचे ते असे की काँग्रेसने सुद्धा चांगल्या पद्धतीने आंदोलन केलं. बाळासाहेब थोरात होते, नाना पटोले होते. शरद पवारांनी एक चांगल्या प्रकारे शपथ दिली. राष्ट्रवादी काँग्रेस जी त्या शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हीच खरी पुण्यामध्ये, आणि त्या शपथ अशी होती की स्त्री पुरुष भेदभाव करणार नाही, अत्याचार झाल्यास गप्प न बसता आवाज उठवीन, हे त्यात गोष्ट होती, दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. आता यावरती लगेच राज ठाकरेंनी टीका केली की हे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवरती की मग शरद पवार जातीवाद कसा करतायत आणि अशा शपथा घेऊन काय उपयोग आहे, आंदोलन करून काय उपयोग आहे, तुमचं सरकार काय करायचं ते करा. अरे तुम्ही विरोधी पक्षात आहात ना, मनसे काय करते? मनसेनी बदलापूरमध्ये तक्रार घेतली ती आणि तिथे आवाज उठवणं चांगली गोष्ट आहे, पण आंदोलन करायला काय हरकत आहे? आणि या चुकीचं काय? का विरोधी पक्षांनी काय करायचं मग? विरोधी पक्षांनी एखाद्या प्रश्नावरती आवाज उठवायचा नाही का? मग सगळेच विरोधी पक्ष म्हणायला लागतील आम्ही काहीच बोलत नाही, सरकार येऊ तेव्हा आम्हाला काम करायचं आहे, असं राज ठाकरेंचा सिद्धांत आहे. म्हणजे काय अर्थ आहे का या बोलण्याला? म्हणजे यामध्ये सुद्धा काड्या कशाला घालायच्या? तुम्हाला करायचं तर आंदोलन करा, नसेल तर स्वस्थ बसा. पण ज्यांनी आंदोलन केलं त्यांच्यावर टीका करायची, मग तुमचा रोल काय आहे? तुम्ही विरोधी पक्षात आहात का सत्ताधारी पक्षात आहात? तुम्ही म्हणता मी स्वतंत्र निवडणुका लढवणार, पण भूमिका तर प्रत्येक बाबतीत सरकारच्या बाजूची घेताय तुम्ही, याला काय अर्थ आहे म्हणजे? आणि तुम्ही असंही म्हणताय की लाडकी बहीण योजना काय अंमलात येऊ शकणार नाही, 2 महिने सरकारकडे पैसा कुठे आहे, असंही म्हणताय तुम्ही.
पण कठोर टीका टीका करताय का की या अशा प्रकारची योजना घेऊन मतं मिळवण्याचा प्रयत्न चालला आहे? आता हा राज ठाकरे यांचं ही भूमिका. आता तुम्हाला सांगतो की एकनाथ शिंदे काय म्हणाले की हे अराजक निर्माण करतायत. फडणवीस म्हणाले की गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे बंद जाहीर करणं, बंद पुकारणं किंवा हरताळ करणं, आंदोलन करणं म्हणजे अराजक निर्माण करणे. अरे करोना काळात तुम्ही काय करत होतात मग? तुम्ही पोलीस ठाण्यात जाऊन जो तमाशा केला, तिथे नाटकबाजी केली, ते काय होतं? मंदिरं सुरू करा, मंदिरं सुरू करा, आणि मग सरकार खोटेपणा करून गद्दारांना हाताशी जाऊन पाडलं. आणि मग जेव्हा गणेशोत्सव आला किंवा गोविंद आला की सणांवरची संक्रांत संपली, आमचं राज्य आलं, अशा जाहिराती तुम्ही प्रत्येक ठिकाणी केल्या शिंदे आणि फडणवीसांनी. उद्धव ठाकरे यांना काय आनंद वाटत होता म्हणून त्यांनी मंदिरं बंद ठेवली किंवा सणांवरती सार्वजनिक उत्सवावरती मर्यादा आणली? अरे करोना होता ना, काही मौज वाटत होती का त्यांना? आणि असे केंद्र सरकारचे सुद्धा रूल्स होते आणि महाराष्ट्र सरकारने केलं आणि त्याच्यामुळे करोनाचा प्रसार झाला नाही. म्हणजे ज्याच्याबद्दल दुवा द्यायचा त्याच्याबद्दल तुम्ही, आणि तुम्ही एकनाथ शिंदे होते ना सरकारमध्ये, ते म्हणतात की साधूंची हत्या झाली तेव्हा हे कुठे होते, त्यांच्या डोळ्याला पट्टी लावली होती का? साधूंची हत्या झाली ते प्रकरण काय होतं, कशामुळे ते प्रकरण झालं हे सगळ्यांना माहिती आहे. खोटा प्रचार करून उद्धव ठाकरे सरकारविरुद्ध प्रचार करण्याचंच काही कारण नाही त्याच्यामध्ये. तो प्रकार कशामुळे घडला, त्या स्थानिक ठिकाणी काय अफवा निर्माण झाल्या आणि त्यामुळे ती हत्या झाली. साधूंची हत्या काय सरकारने घडवली होती का उद्धव ठाकरे सरकारने? हा अतिशय बोगस प्रचार करण्यात आला. आणि जर तुम्हाला त्याची चौकशी करायची, SIT नेमा ना तुम्ही, तुम्हाला नेमायची हिंमत असेल नेमा, काय चौकशी करायची ते करा. आणि म्हणते की करोना काळामध्ये मग ते खिचडी घोटाळा, करोना काळातला घोटाळा, त्याचाही तो घोटाळा जो काय तुम्ही दाखवायचा प्रयत्न करताय, इथे 70,000 कोटींचा घोटाळा ज्यांनी केला असा आरोप ज्यांनी केला भाजपनी, त्यांना जवळ घेत बसवलं, पंक्तीमध्ये बसवलं आपल्या भाजपनी. जे हजारो कोटी रुपयांचे प्रकल्प ज्यांनी समृद्धी आणि याच्यामध्ये मंजूर केले, आणि एकनाथ शिंदेची समृद्धी कशामुळे वाढली हे सगळ्या जगाला माहिती. त्यांच्या जवळच्यांची कशी चौकशी चालू होती आणि मग ते कसे गेले? हे 50-50 लोक जेव्हा गेले तेव्हा काही व्यवहार झाला नाही का? अरे खिचडीतला तुम्ही घोटाळा करताय, काढताय, हजारो कोटींचा भ्रष्टाचार तुम्ही दुर्लक्ष करताय, त्यांना बरोबर घेताय. आणि करोनात काय बॅगांमध्ये काय घोटाळा झाला, काय चौकशी असेल ते होईल होईल, त्यातला घोटाळ्याची अमाऊंट काय होती, काय प्रमाण होतं?
आणि तुम्ही जे आता 50 हजारो कोटींचे प्रकल्प मंजूर करताय, जमिनी देत आहे सवलतीच्या दरात, अदानींना कोणाला देताय जमिनी एवढ्या मोठ्या? तो काय फ्रॉड नाही का? खिचडी कुठे आणि हे मोठ्या 5 स्टार हॉटेलमधलं हे जेवण कुठे? काय चाललंय हे? हा लोकांच्या पुढे किती महाभ्रष्टाचार जे सरकार करतंय असा संशय आहे. शिंदे सरकार प्रचंड करोडो रुपयांचे व्यवहार चाललेले, हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे खिचडी खिचडी करतायत ते पूर्णपणे वेगळ्या प्रकारचं नॅरेटिव्ह निर्माण करण्याचा हा प्रकार आहे आणि हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. अजित पवार तर आज टोकाचं वक्तव्य काहीतरी त्यांनी केलं अजित पवारांनी की या अमुक गोष्ट म्हणजे ज्यांनी केलं त्यांचं अमुक केलं पाहिजे वगैरे. आता हे न्यायालय काय करायचं ते करेल. असे शब्द वापरून तुम्ही की तुम्ही संरक्षक आहात मोठे, अरे जे करायला पाहिजे होतं ते केलं नाही तुमच्या सरकारने. पोलीस नाकाम आहेत तुमची. आणि तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा हिट अँड रन प्रकरणामधला तो आमदार आहे पुण्याचा, तो आरोपीला वाचवायला तिथे गेला होता. तुम्ही काय सांगताय अजित पवार? म्हणजे तुम्ही अशी नुसती वक्तव्य करायची, कडक वक्तव्य करायची, आक्रमक वक्तव्य करायची आणि आपण काहीतरी करतोय असं दाखवायचं. लाडकी बहीण योजना त्याच्यामध्ये जी काही एकूणच मतांचा सौदा चाललाय त्या भूमिकेतून, लाडक्या बहिणीच्या ह्याच्यातनं, बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित, हे उद्धव ठाकरे यांनी जो नारा दिलेला आहे, सुरक्षित बहिणीला सुरक्षित करा, लेकींना आणि मातांना सुरक्षित करा, ते महत्त्वाचं आहे. एकदा जी अब्रू आहे ती गेली, त्याची किंमत फार मोठी असते, त्याची किंमत करता येत नाही अब्रूची. अर्थात आपण असं म्हणतो की अत्याचारग्रस्त महिला जी आहे तिची अब्रू जात नाहीच, म्हणजे अब्रू आपण ज्याला एक शब्द वापरतो, तिच्यावरती घाला घातलेला असतो तिच्या अब्रूवरती. नालायक माणूस असतो तो आरोपी असतो, जो ज्यांनी गुन्हा केला असतो तो. तरीसुद्धा स्त्रीची असेल तिची इज्जत, तिचा सन्मान, तिचा आत्मसन्मान हा ठेवला पाहिजे. आणि लाडक्या बहिणीला 1500 रुपये देऊन हा आत्मसन्मान जो आहे तो असा विकत घेता येणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे हे तिघही जे नेते एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार हे जे काही करतायत ते केवळ मतांची सौदेबाजी आहे. आणि जे रस्त्यावरती शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण जे उतरलेले आहेत ते स्त्रियांच्या आत्मसन्मानाची लढाई लढत आहेत. सुप्रियाताईंनी आज चांगलं सांगितलं राज ठाकरेंना. ते म्हणाले की त्या म्हणजे हे काय चाललंय, तुम्ही सत्तेवर याल तेव्हा कराल काय ते. तेव्हा सुप्रियाताईंनी सांगितलं की आम्ही सत्तेवर असताना सुद्धा काय केलं, महिला धोरण शरद पवारांनी केलं, आणलं, कितीतरी गोष्टी, 15 गोष्टी सांगू शकते की शरद पवारांनी आणल्या. सुप्रियाताईंनी महिलांचे प्रश्न संसदेमध्ये चांगल्या प्रकारे अत्यंत धिटाईने, निग्रहाने मांडलेले आहेत. आणि तुम्ही आपलं बसून काहीतरी शेरेबाजी करता. मनसेतर्फे जी काही शेरेबाजी होती तरीसुद्धा सुप्रियाताई म्हणाल्या की आम्ही आमचं काय काम करतो की काम करतोय ते, आणि आम्ही सत्तेत आल्यावरती काम करतो, आमच्या काही चुका असल्या तर दाखवून द्याव्यात विरोधी पक्षांनी, तेव्हा आम्ही सत्तेत जाऊ तेव्हा दाखवल्यात आणि आमचं काही म्हणणं नाही. विरोधी पक्ष म्हणून आमचा रोल काय आहे तो सुप्रिया सुळेंना समजलेला आहे. पण जे गोंधळलेले आहेत की आपण सत्तेत आहोत का विरोधात आहोत, असे मनसेसारखे पक्ष मात्र विरोधकांनाच प्रश्न विचारत आहेत, सत्ताधाऱ्यांना रोखठोक प्रश्न विचारत नाहीत. सत्ताधाऱ्यांकडे सतत जे येरझाऱ्या घालतात, ते त्यांच्याकडे जेवायला येतात, हे त्यांच्याकडे जातात चहाला, ते ठाम भूमिका घेऊ शकत नाहीत, ते गोंधळलेले असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्यामुळे आज जे शिवसेनेच्या लढवय्या ज्या नेत्या आहेत त्यांनी आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जे आज आंदोलन केलं ते पूर्णपणे समर्थनीय आहे. आणि या पुढच्या काळामध्ये शिवसेना महिला आघाडी असेल, राष्ट्रवादीची महिला आघाडी असेल किंवा काँग्रेसची महिला आघाडी असेल, त्यांनी या केवळ अत्याचार, महिला अत्याचार हे प्रश्न नाही, बाकी जे प्रश्न असतील की स्त्रियांशी निगडीत सगळे प्रश्न, त्यांच्या उद्योजकतेपासून ते त्यांच्या पोषण आहारापर्यंत, अंगणवाडी सेविका, आशा कर्मचारी या सगळ्यांचे प्रश्न हाती घ्यावेत आणि ते अजेंड्यावरती आणले पाहिजेत. कारण अर्धी दुनिया जी आहे ती महिलांची आहे, जगातली, देशातली, महाराष्ट्रातली. या निमित्ताने हा प्रश्न, महिलांचा प्रश्न, महिलांच्या संरक्षणाचा प्रश्न पुढे आला. याच्याबद्दल मी शिवसेनेच्या रणरागिणींचं कौतुक करेन, शरद पवार सुप्रियाताईंचं कौतुक करेन आणि त्याचबरोबर काँग्रेसच्या सुद्धा सगळ्या नेत्यांचं, महिला नेत्या, पुरुष नेत्या सगळ्यांचं अभिनंदन करेन आणि असेच लढत राहा आणि न्याय मिळवून देत राहा अशी अपेक्षा करतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. नमस्कार.